सततच्या मुसळधार पावसामुळे शेती पाण्याखाली, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व प्रकल्प, नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. मात्र याचा मोठा फटका शेतकरी राजाला बसलेला आहे. जिल्ह्यातील घाटावर आणि घाटाखाली दोन्ही विभागात मुसळधार पावसामुळे उभ्या पिकात पाणी साचलं असून मका, सोयाबीन पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक जमीनदोस्त झालेलं आहे. ग्रामीण भागात पावसानं हाहाकार माजवलेला असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्याचं चित्र दिसत आहे.
मी दिलीप दौलत कुकडे, मुक्काम पोस्ट टावा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथून बोलत आहे. हे बघा, हे माझं शेत आहे. हे सगळं पाणी तुंबलेलं आहे. आजपर्यंत आम्ही याच्यावर भरपूर खर्च केलेला आहे. 4 फवारे मारले, 2 वेळा खत दिलं आणि 2 वेळा निंदूनसुद्धा वावर चक आहे बघा. पण हे बरसातच्या पाण्याने हे सगळे शेत ओले चिम झाले आणि सगळे नुकसान झालेलं आहे. आणि आम्ही जेवढा खर्च होता तेवढा इथे लावलेला आहे. आमच्याजवळ आता पैसा काही नाही आहे, परंतु मग आता उत्पन्नसुद्धा काही देखील निघू शकत नाही. आता याच्या पुढे काय करावं हे आम्हाला चिंता पडलेली आहे. आम्हाला याच्याकडून सरकारकडून काही प्राधान्य मिळावं हेच आग्रहाची विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.